AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या संघटनेतल्या सर्व कार्यकर्त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे, जेणेकरून या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या स्तरापासून ते विधानसभा स्तरापर्यंत, विधानसभा स्तरापासून ते लोकसभा स्थानापर्यंत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद लावून आमचा युतीधर्म पाळून महायुतीच्या उमेदवाराला त्यांनी निवडून आणलं. त्याबद्दल प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda सर्व कार्यकर्त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे आज बैठक बोलावली होती. यावेळी स्मिता वाघ म्हणाल्या की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे. या परिवाराच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांना आपल्या मताधिक्याने निवडून आले व मोदींच्या शपथविधीसोबतच बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदही मिळालं, याचा आनंद स्मिता वाघ यांनी व्यक्त केला आहे.
आणि संविधान सुद्धा यावर सर्व भर करायला.
तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात आणि तुम्ही सगळे ज्ञानी माणसं आहात. मला हे सांगा, न्यायमूर्ती सिक्री यांनी दिलेलं एक सुंदर अशा पद्धतीचं जजमेंट आहे. ते जजमेंट सगळेजण वाचा, म्हणजे तुम्ही वाचलेच असेल कारण तुम्ही माझ्यापेक्षाही विद्वान आहात. संविधानाचा गाभा या म्हणजे ब्रह्मदेव जरी समजा उतरला पृथ्वीतलावर तरी देखील तो बदलणं शक्य नाही, अशा पद्धतीचा अधोरेखित निकाल न्यायमूर्ती सिक्रींनी तो दिलेला आहे. आणि मोदीजी पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी संसदेत आल्यानंतर आधी मस्तकी संविधानाला लावलं, नमन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सभागृहाला उद्बोधन केलं. म्हणजे त्याच्यानंतरची आमची कृती. आणि तुम्ही न्यायमूर्ती सिक्रींचं देखील जे डिक्लेरेशन ऑफ जजमेंट आहे ते पाहिलं तर संविधानाचा गाभाच काय, संविधानाचा कलम देखील बदलण्याचा अधिकार नाही. आणि हे बाबासाहेबांनी संविधान अशा पद्धतीने केलेलं आहे, ते संविधान हे कधीही बदलू शकणार नाही. त्या बाबतीत त्या लोकांनी जे काही लबाडी केली ते लबाडी फार काळ टिकत नसते, हे माझं मत आहे.
पडलेले आहेत आणि मराठा एकूण जो पराभव आहे, या पराभवाचे कोणते कारण तुम्हाला सांगू पक्षाने?
मुळामध्ये ज्यांची तुम्ही नावं घेतली ही सगळी मंडळी दिल्लीतल्या राजकारणावरती जेव्हा नेल्या जाते तेव्हा आमचा जो मतदार राजा आहे, जसं उदाहरणार्थ स्मिताताईंचं उदाहरण सांगतो, कारण त्या माझ्यापेक्षा अजून चांगलं सांगतील माझ्यानंतर. त्यांच्या निवडणुकीमध्ये, त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बोललेले वाक्य तोडून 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 वाक्य वेगळे वेगळे जुळवले, जुळवले का नाही ताई?
म्हणजे हे कोणती नीती? अहो, तुम्ही इलेक्शनमध्ये सामोरं जात असताना तत्वावर, विकासावर, डेव्हलपमेंटवर, देशाबद्दल, देशाच्या नीतीबद्दल, ओव्हरऑल सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या आतापर्यंतच्या नीती निर्धारणावरती, देव देश धर्मावरती किंवा तुमच्या या देशातली जी लोकशाही आहे, लोकशाही धोक्यात आली, लोकशाही धोक्यात आली. मला सांगा, लोकशाही धोक्यात येते कशी? म्हणजे प्रत्येक वेळेस आमच्या गरीब माणसाचं त्याला भूलथापा बळी पडून त्याला त्या थापा मारून त्याला त्याच्यातून त्या जाळात ओढणं. आता स्मिताताई, तुम्ही सांगा तुमच्याबद्दल काय झालं ते, म्हणजे ते त्यांना म्हणजे उत्तर तुम्हाला याच्यात मिळेल,
नाही, या संदर्भात असं म्हणायचं आहे की राज्यात जे ज्वलंत प्रश्न उपस्थित झाले होते, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण या संदर्भात आपल्या पक्षाकडून ज्या ज्या वेळेस आश्वासनं दिले गेली त्यानंतर त्याचं आउटपुट काही निघत नाही, याचा काही परिणाम झालेला आहे.
मी त्यांना सांगतो त्याचं. मला एक सांगा साहेब, मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं, मराठा समाजाला आरक्षण राष्ट्रवादीच्या शरद पवारांनी दिलं नाही. शरद पवार मुख्यमंत्री होते तरी देखील त्यांनी आरक्षण दिलं नाही. आरक्षण आम्ही दिलं, 10% आरक्षण दिलं, कोर्टात टिकवलं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ते गमावलं आणि त्याच्यानंतर आरोप तुम्ही आमच्यावरच करता. आजही न्यायालयाच्या चौकटीत टिकणारं आरक्षण हे फक्त महायुती आणि भारतीय जनता पार्टी सगळे मिळूनच देतील, या मतावर आम्ही ठाम आहोत. आणि आम्ही ओबीसींवर पण अन्याय करणार नाहीत. दोघांनाही चौकटीवर आधारित दोन्ही मंडळींना, आमच्या मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला न्याय फक्त महायुतीच देईल आणि न्यायालयीन चौकटीच्या आधारामध्ये राहून देईल. आणि हे करत असताना दोन्ही भावंड आमचे गुन्ह्यागोविंदाने नांदतील, त्यांच्यामध्ये भांडणं न होऊ देता, त्यांच्यामध्ये मतभेद न होऊ देता ते व्यवस्थित त्यांना कसं मिळेल याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी वचनबद्ध राहील.
त्याचा विषय असा होता की 2017-18मध्ये माझ्या माहितीप्रमाणे शासनाने एक उपसमिती तयार केली होती, तुम्हाला माहिती असेल कदाचित मॅडम. त्यामध्ये कुटे साहेब पण होते, बावनकुळे साहेब होते आणि पंकजाताई पण होत्या. त्या उपसमितीचा अहवाल शासनाकडे काय गेला आणि सर्वोच्च न्यायालयात काय सादर केलं गेलं याची माहिती एकतर पुढे आलेली नाही आहे, आणि पुढे आली असेल तर सर्वोच्च न्यायालयात अजूनपर्यंत ते प्रकरण पेंडिंग आहे. यासाठी आपल्या शासनाकडून केलेला पाठपुरावा आणि ह्या निवडणुका पेंडिंग असण्यामागची कारणमीमांसा याचाही काही परिणाम या निवडणुकीवर झाला आहे का असं आपल्याला वाटतं?
काय की हे प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट आहे आत्ता सध्या, त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त करण्याचा या लोकप्रतिनिधी म्हणून आम्हा दोघांना त्याचा अधिकार आहे. एक नाही नाही म्हणजे शेवटी कसं आहे ते भाष्य करणं आमच्यासारखे, आता आम्ही दोघंही जबाबदार प्रतिनिधी आहोत आणि ते न्यायालयीन प्रविष्ट आहे.
संदर्भात
आणि मी तुम्हाला हे
त्या प्रकरणाचा इफेक्ट या याच्यावर झाला का, भाजप निवडणुकीवर झाला, भाजपचा काही त्याचा यावर परिणाम झाला का तुम्हाला म्हणायचं?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की लोकल राजनीती जी असते, म्हणजे आता तुम्हाला मोकळेपणानं सांगायचं की प्रत्येक गावातलं जे राजकारण आहे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. म्हणजे मला त्याच्यामध्ये विरोधक यशस्वी झाले. मी पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो. तुमच्या रावेरमध्ये या भागातल्या बाजूच्या मतदारसंघातल्या या 2,52,000 मतांनी विजयी होतात आणि एका ठिकाणी पंकजाताई फक्त 4,000 मतांनी पडतात. समजून घ्या गोष्ट. म्हणजे त्या त्या ठिकाणच्या लोकल प्रश्नावर, लोकल म्हणजे आपण जे नळावरचं जे भांडण असतं, हे खरं तर निवडणूक देश पातळीवरची निवडणूक होती.
ते डॅमेज कंट्रोलसाठी आपण काय कोणत्या स्तरावरती या ठिकाणी उपाययोजना करत आहेत भाजप, भारतीय जनता पार्टीकडून?
भारतीय जनता पार्टी 2 खासदारावरून आम्ही 300वर जाणारी पार्टी आहे. जनसंघाचा दिवा घरोघरी लावा. त्या काळामध्ये आम्हाला गावामध्ये देखील कोणी बोलवत नव्हतं, तरी आम्ही पारावर जाऊन बैठका घेणारी आमची पार्टी आहे. ही विचारावर आणि संस्कारावर काम करणारी पार्टी आहे. याला मी डॅमेज कंट्रोल म्हणत नाही. आम्ही जेव्हा विचाराच्या लढाईने लढतो आणि पराभव होत असतो, पण ते आम्ही पराभवाचं पण चिंतन करतो आणि तेवढ्याच ताकदीने परत आम्ही निवडून येतो. असं इतिहासात घडलेलं आहे आणि असा इतिहास घडवण्यासाठी आमच्यासारखे सगळे लोकप्रतिनिधी आज स्वतःतले सगळे कामं सोडून प्रत्येक विधानसभेत, प्रत्येक लोकसभेत प्रवास करून कार्यकर्त्यांची भेट घेणं, बूथ यंत्रणेची समीक्षा करणं, आम्ही कुठे कमी पडलो याच्या संदर्भामध्ये असेल किंवा पक्ष संघटन म्हणून भविष्यात कशा पद्धतीने ते बळकट करावं आणि भविष्यातल्या विधानसभेत महायुती कशा पद्धतीने धडक मारेल आणि आम्ही सगळेजण एकत्रित बसून एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून आम्ही सगळेजण एकत्र बसून ते चिंतन आज आम्ही केलेलं आहे.
साहेब, ही बैठक आढावा बैठक आहे, चिंतन बैठक आहे?
दिलं पाहिजे. त्या सभागृहाचे मी सदस्य होते. त्याच्यासाठी त्यांनी जी काही मेहनत घेतली ती मी जवळून बघितलेली आहे. आरक्षण टिकवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. 2.5 वर्ष जेव्हा सरकार बदललं त्यावेळेला कोर्टाने ताशेरे ओढले की मराठा आरक्षणासारख्या सेन्सिटिव्ह विषयावर वकील हजर राहत नाही, त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. साधा 2.5 वर्ष वकील हजर करू शकले नाही. दिलेले वकील बदलून त्यांना जर द्यायचेच होते त्यांनी वकील बदलायला हवे होते, दुसरे वकील द्यायला पाहिजे होते, पण हे साधे वकीलसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकले नाही. हे अपयश त्यांचं आहे आणि ते आमच्या माथी मारतायत. कारण त्या सभागृहाचे सदस्य मी होते, मी जवळून बघितलेलं आहे. ज्या दिवशी मराठा आरक्षणाचा पहिला बळी गेला त्यावेळी मी देवेंद्रजींना बघितलंय, 2 दिवस सगळा प्रोग्राम रद्द करून ते एकटे बसले होते त्याच्यावर मार्ग शोधण्यासाठी. त्याच्यामुळे पहिल्यांदा कोणीतरी मराठा व्यतिरिक्त एक मुख्यमंत्री बसला. हे 15 वर्ष 20 वर्ष जेव्हा यांची सरकार होतं, मराठा मुख्यमंत्री होते, त्यावेळेला का नाही यांना सगळ्या गोष्टी सुचल्या? हा माझा प्रश्न आहे. फक्त बोलायचं म्हणून बोलायचं, ताशेरे ओढायचे म्हणून बोलायचे, राजकारण करायचं म्हणून करायचं आणि मराठा समाजाच्या भावनांशी खेळायचं, हा धंदा त्यांचा आहे. तो देवेंद्रजींचा किंवा महायुतीचा नव्हता, कारण त्याची साक्षीदार सभागृहाची मी राहिलेली आहे. आम्ही आज जे आलो आहोत, मला असं वाटतं की प्रत्येक निवडणुकीनंतर कारणमीमांसा त्यावर चर्चा झाली पाहिजे. कुठं कमी झालं आहे, कुठं जास्त झालं आहे किंवा कुठं योग्य झालं आहे याची चर्चा त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला ही भारतीय जनता पार्टीची आमची जुनी पद्धत आहे. प्रत्येक निवडणुकीची गणितं वेगळी असतात, प्रत्येक निवडणुकीत लागलेले निकाल वेगवेगळे असतात, त्याची कारणमीमांसा करून आगामी काळात जर काही चुका झाल्या असेल त्या दुरुस्त करणं आणि जर जे योग्य झाले असेल तर तो प्रयोग दुसरीकडे अजून वेगळ्या मतदारसंघात राबवता येतो का, या दृष्टिकोनातून आमच्या ह्या बैठका सुरू आहेत. ह्या आज नाही करत आहे भारतीय जनता पार्टीची पूर्वपरंपरेपासून चालतं आहे. कारण आम्ही संघटनेत खूप वर्षापासून, म्हणजे 30 वर्षापासून आम्ही संघटनेत काम करतो. त्यामुळे हे गोष्टी जर आपण केल्या संघटनेच्या माध्यमातून तर त्याच्या माध्यमातून पुढच्या आगामी काळातली रणनीती त्या माध्यमातून आम्हाला ठरवता येते.
जे सरकार स्थापन झालं त्या सरकारचं अभिनंदन करणं आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या संघटनेतल्या सर्व कार्यकर्त्यांची कृतज्ञता व्यक्त करणे, जेणेकरून या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या बूथ स्तरापासून ते विधानसभा स्तरापर्यंत, विधानसभा स्तरापासून ते लोकसभा स्तरापर्यंत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद लावून आमचा युती धर्म पाळून महायुतीच्या उमेदवाराला त्यांनी निवडून आणलं. याबद्दल प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रधानमंत्री नरेंद्रजीभाई मोदी आणि JP Nadda राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वतीनं आम्ही सगळेजणं या सर्व कार्यकर्त्यांचं ऋण व्यक्त करण्याची आज बैठक घेतली, त्यांचं अभिनंदन केलं आणि मोदी सरकारच्या काळामध्ये भविष्यामध्ये अनेक विषयांच्या संदर्भामध्ये आम्ही काही चर्चांचा उहापोह केला. भविष्यातील संघटनात्मक बांधणीच्या संदर्भात स्मिताताईंनी त्यांना काही मार्गदर्शन केलं आणि पार्टीचा कणा हा आमचा कार्यकर्ता आहे, तो केंद्रबिंदू मानून बूथस्तरीय कार्यकर्त्याच्या माध्यमातून पार्टीचं संघटन भविष्यकाळामध्ये कशा पद्धतीने मजबूत करावं यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रत्येक विधानसभेची कोर टीम बोलवली होती, लोकसभेची कोर टीम बोलवली होती आणि जे काही आमदार मंडळी आहेत या लोकसभेमधले, ते अन्य ठिकाणी निरीक्षक, जसा मी आज बुलढाण्याला आम्ही दोघं निरीक्षक आहोत, तसे तिन्ही आमदार प्रत्येक ठिकाणी आज निरीक्षक म्हणून गेलेले आहेत. कारण 22 तारखेच्या आत हा इथला आम्हाला जो संघटनात्मक जो अहवाल असतो पक्षाच्या बांधणीचा, बूथस्तरीय रचनेचा, हा पक्षाला सबमिट करावा लागतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.